यूट्यूब फॅमिली, आम्ही आता बाहेर चाललेलो आहोत. वैशूचं खूप डोकं दुखायला लागलेलं आहे आणि तिला चष्म्याचा नंबर बघायचा आहे, डोकं दुखतंय म्हणून. पहिला घेतला होता आम्ही चष्मा, पण तो काय राहिला नाही, व्यवस्थित तुटलेला आहे, त्यामुळे आता आम्ही बाहेर जाणार आहे. हे झालं का? उतर का? तर ते जुना चष्मा घे.
हा.
माऊली, तुला जायचं बाहेर जायचंय? आणि चला, चावी घे, आपली चावी घे. हा, घे ती चावी घे.
ए, नको ना राडा करू.
चला पटकन. तिच्या आहे तुझा दीदीला का? दीदीला विचार म्हणून.
थांब मी
चला. हा, दे इकडे चावी दे. तुला काय आणायचं खायला? काय खायचे तुला? खायची? चल, हाय कर. इकडे इकडे कर. ए, चल. काय करू नको माऊली, उघडू नको. ते मच्छी बघ, ते बघ.
सावकाश.
हम्म.
डावी बाजू बंद करतोय मी, फक्त उजवी बाजूने दिसतंय. दोन्ही डोळे खुले ठेवा.
तर नमस्कार मित्रांनो, आता आम्ही आलो चष्म्याच्या दुकानातून घरी आलोत. तर आता आम्ही आणलं होतं खायला. माऊलीला आणली आईस्क्रीम आणि वैसे तुला काय घेतलं रे?
मंचुरियन आणले ना.
काय आणले?
मंचुरियन.
आवाज काय झाला तुझा? परत तिकडे भाजी काय आणलाय? मी आणलाय चिकन मित्रांनो. आता मस्त भाजी बनवणार आहे, खाणार आहे. आता मी एकटाच खाते आमच्या घरामध्ये. मस्त चिकन बनवून खाणार आहे.
ते त्याच्यात नको बांगडे टाकू.
माऊली, माऊली, माऊली.
तिकडे गेले. ते कंगवा घे इकडे माऊली. ते कंगवा घेऊन टाक.
आणि दोन कंगी आणले बघाय ना. हे कशाला आणला का की एवढा मोठा?
हा, केस लांब आहेत. मग तुला निघत नाही नीट करणं.
माऊली, thank you, thank you. आता दीदीला काय दिलं नाही खायला तू?
करते. टाका शिजून, मी तयारी करते तोपर्यंत.
तिचीला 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 दे ना थोडी.
ए, सांडू नको.
तिचे उभा राहिली, उभा राहिली.
जरा हे तुमचं शिजून टाका, मी तयारी करून देते.
दीदी उभा राहिली. दीदी, इकडे बघ, इकडे बघ, इकडे बघ, इकडे बघ तिचो. अगं बाई.
किती चालेल तुला?
तर आता भाजीची तयारी करायची मित्रांनो.
तुला शेव देते, थांब.
सोडणार तेवढ्यामुळे 250 रुपये करा पुढच्या वेळेस.
घ्या तेवढं काय होतंय.
इकडं बघ.
तर मित्रांनो, आता आपण भाजी बनवायला लागलो मस्त पैकी. मसाला फिसाला टाकून झणझणीत भाजी करायची एकट्यापुरती बस. तर मित्रांनो, आता मस्त की भाजी झाली तयार. चिकन फिकन घेतो मस्त मस्त राटा मारतो मित्रांनो. या जेवायला तुम्ही पण या. आलात तर मला मेसेज करा.
सव्वाशे भाकरी मांड माऊली.
बघतो मी कशी झाली खाऊन टेस्ट.